निसू निसतो ना?
नाही, हा तिकडं <laughs> नका.
आ? निसू नाही का? मग
काय?
हा आलंच आलंच. अरे लोटा का रे? होय, उगेच काय साठी काय हे आलं हे. चला घ्या, घे बाई, चल ये, चला ये, चल ये तिथं चला.
थांबा. ते सुद्धा नाही, नाही, हे सुद्धा नाही, लहान आहे, लहान आहे ना.
बा दोघाचच होय ते, दोघाचेच होय ते. चला, ते पाहिजे मला, ते पाहिजे मला, दोघाचच होय ते. चाल, ते दोघा मिळून आहे ते.
हा, हे बघा जोडून
चल, दोघा मिळून आहे बाबा ते,
फोडून देतो, फोडून देतो मला. हे सुद्धा नाही आहे, एवढंच आहे.
शुद्ध नाही ते,
हे हे घे. हं, चल, चल, हं, चला चल भया,
दोघाचे होय ते. चला चला या या, चला या इकडं, चला चला, वाघ आला तिकडं, चला चला, वाघ आला.
थांब, देतो देतो.
पया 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 पया,
थांब.
आरामशीर जा, आरामशीर. पाहिलं गँग आली, गँग आली.
बाबूला त्या गावाची माझ्या गिलास भरून पाणी आणलं आहे.
आणतो ना, आणतो ना.
तुम्हाला पाणीच नाही आणलं बाबा,
आपला काहीच नाही, पाणीच नाही आणलं.
हे पाय पाय कसं करते, पाय टकलं दे मारते.
खाल्लं बिना पाण्याचं.
हे प बसा एका जागेवर, नाही तर हाय तुमची आता मारामारी.
दे मग फोडून देतो मी, फोडून देतो. पाणी आणलं पिलं आणलं बाबा.
हे घे आजी पाणी पिजो. हा गट गट पाहिजे किडी खाय का तर काटा रुतला म्हणे तुमच्या जान बोचो. हे बाई इथं अंदरच घुसला,
हम्म
अंदर गेला म्हणलं काटा दिदो बोटात ने. आणि तो बी मला म्हणलंही नाही खा म्हणून पप्पा म्हणून जरासा. इथं माझ्या बोटात काटा गेला तुमच्या ज्यानं. जबाबदार तुम्ही दोघंच आहे ना
हम्म इथं बघ, इथं बघ भैया,
मग. देतं का रे ते आहे ना, खाता तर सवत नाही का चाललं खराब आहे ते. दुसलं घे अबे टाकल्या पकलं नाही माहिती ताई.
तुला खाते तसे ते. इथं बघ.
समोर जेवा लागली आमची. अरे अरे कशी जेवते, अरे बापरे. संपलं का जेवण
हम्म.
टोटल? ते डेटा फोटो सब खाऊन घे, वांग्याची काहीच नाही राहिली पाहिजे. चाटून पुसून खाय ताट. खादाड आहे तू, खादाड.
<laughs> हा समूह गहू निसा लागली आपली.
किती आणि अर्धी शाळेत
आजी वर्त केली का बाई? पहिले आपल्या इकडे धान लावत जाय तांदूळ, आपल्या वावरातही लावला होता लई पाण्यात गाठ्यात द्यायला मच्छी तलावापाशी आठवते मला. किस्मत दिली आली शाळेतून.
आई मला काय वाटते,
हम्म सांग सांग ना.
तिथं एक्सरे करून आणला कमी झाली, जास्त झाली.
छातीचा एक्सरे
जा मग.
नाही नाही, छातीसाठी तुले भुज छातीसाठी तुले आदनाची साल खा लागते, पूर्ण छातीतलं निकाल.
ते काहीतरी पी आर पी फी आर पी वाढली अजून कपानं. नाही, कपानं
बसते का लागते ते दुधात प्या लागते म्हणजे एवढं दूध आणून दिलं बाबानं, एक दूध पिलं ते ते दूध गाईचं
कपानं वाट काय बाई दोन्ही पिलं, काल रात्री पिलं ना, असं काही आहे ना, चहा घेतलं त्याच्यात.
ते दूध मशीन पिलं आलं ते घरात नाही दूध काय ते गाईचं दूध घेतलं.
पेपर द्यायला गेलती का तू शाळेत?
चांगली मग ते पायनो रामदेव बाबाचं
हा
रे
चलतंय.
इच्या इथं काय हिड ना.
पालखी आली गावात.
डबल आली आणखी.
मग दोन तीन पालखी आहे वाटते. एक गेली मगाशी इथं जिल्ह्याच्या तिथून डबल आली आहे धडधड करत.
कसं कसं काय झालं सगळे? मला तर मग शहात्तर दिसले दोन, माय सहा वाढले आणि सहा पण हलगिलेच आहे.
नाही ना, किती खोटी बोलतो समोर.
आता व्हिडिओ टाकलेले त्याच्यात दोन कमी झाले उलटे.
तीन वाढवले बाबा. एक ते योगिता वहिनीच्या ह्याच्यात टाकलं.
ए थांब ना बे, एक डुकऱ्या बाबाचे.
माझ्या बहिणीच्या ह्याच्यात
<laughs> शिवा देता का वर नॉनसेन्स.
मला असं वाटते बा माय सहासष्ट होते बा, आता मग अशी पाहिलं तर मी आणि दोन कमी झाले.
तीन वाढवले.
काय टाकत मी व्हिडिओ टाकत
कमी काऊन झाले?
कमीच होते.
पतंगा उडा लागल्या वाटते बा, आवाज या लागल्या बम.
कधी कधी द्यायले काय सबस्क्राईब करून देते तर डबल हे होते, डबल वाढते, डबल हे का होते, काय बरं झाली होती.
होय फर फर करत काहीच समजत नाही.
कोणा कोणाला सबस्क्राईब करायचं समजत नाही म्हणलं.
नवीन राहते ते, जे समजते ते करते बिचारे.
समजत नाही. एक वेळ क्लिक केलं डबल हे करते मग.
मग ते वापस
मग डबल रुपये आपली
झालेला बंद करून टाक.
वापस चालले जाते.
रुपये तशीच करते ते. डबल कसं काय झालं मग ते दिसत नाही म्हणजे तू ते क्लिक करते, डबल एक डाव क्लिक करते.
झालेलं बंद.
असे आहे आपली रुपताई.
नाही, हा तिकडं <laughs> नका.
निसतो ना निसू नाही का
काय साठी असं काही जुळणार आहे का काही?
काही बोलते.